श्री स्वामी समर्थ. ganpatibappamorya, Mangalmurti Morya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे संकष्ट चतुर्थी. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे, कष्टाचे आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ganpatibappamorya लिहायला विसरू नका. आता संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते, कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते. आता या दिवशी आपण घराची शुद्धी करायची आहे. त्याचसोबत आपण सकाळी उठल्यावरती उंबरठ्यावरती देखील एक वस्तू अर्पण करायची आहे. तर आपण थोडंसं शुद्ध जल घ्यायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकावं, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. आणि जेव्हा आपण सकाळी उठणार आहोत, पहिल्यांदा दरवाजा उघडणार आहोत, तेव्हा आपण हे पाणी आपल्या उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये येणारी नकारात्मक ऊर्जा ही घरापासून लांबच राहते. तसेच हळदीमुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते, आपल्या घराची देखील शुद्धी होत असते. त्यामुळे असं पाणी आपण उंबरठ्यावरती जरूर शिंपडायचं आहे. तसेच घराच्या बाहेर देखील शिंपडावं, बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये हे पाणी शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता दूर होण्यास नक्कीच मदत होईल व माता लक्ष्मी देखील आपल्या घराकडे आकर्षित होईल. तसेच या दिवशी आपण उंबरठ्याचं लेपन देखील आवर्जून करायचं आहे. हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये गोमूत्र टाकायचं आहे. तुमच्याकडे गुलाबजल, गंगाजल असेल तर ते देखील त्यामध्ये टाकावं. एक कापराची वडी कुस्करून आपण त्यामध्ये टाकायचे आहे आणि याने आपण उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. तसेच आपला मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्यावरती शुभ लाभ आपण या दिवशी आवर्जून लिहावं. अगदी आपल्या दरवाजावरती शुभ लाभचं स्टिकर असेलही, पण आपण जर कुंकवाने या दिवशी शुभ लाभ लिहिलं तर आपल्या घरामध्ये नेहमी शुभ कामेही होत असतात. आपल्या घरापासून दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यास मदत होत असते. तर आपण थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि या ओल्या कुंकवाने आपण मुख्य दरवाजावरती शुभ लाभ लिहायचा आहे. आंब्याच्या पानांचं तोरण देखील लावायचं आहे. दरवाजाबाहेर मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल, फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होत असतो. आता या दिवशी आपण अगदी एका पानाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे, पण त्या अगोदर भगवान गणेशांची पूजा सेवा करायची आहे. देवघरामध्ये आपण एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ ठेवावे आणि त्यावरती जर तुम्हाला चौमुखी दिवा प्रज्वलित करणे शक्य असेल तर आवर्जून तिथे चौमुखी दिवा ठेवायचा आहे किंवा तुम्ही मातीची पंती ठेवली तरी पण चालेल.
आता यानंतर आपल्याला भगवान गणेशांना अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर ते तीर्थ थोडंसं आपण ग्रहण करायचं आहे. आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. थोडंसं आपल्या घरामध्ये देखील शिंपडायचं आहे. यामुळे घरामधील नकारात्मकता, नजरबाधा दूर होण्यास मदत होत असते. आता बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि बाप्पांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण कराव्या. मग 21 दुर्वाची जोडी असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, मोदक असेल, तर या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. आता आपल्याला एक जास्वंदीचं पान तोडून आणायचं आहे. आता जास्वंदीच्या पानाला मध्ये होल असेल, छिद्र असेल असं पान घ्यायचं नाही किंवा पिवळं पडलेलं पान असेल, खराब पान असेल असंही पान घ्यायचं नाही. आता जास्वंदीचं फूल हे भगवान श्री गणेशांना अत्यंत प्रिय आहे हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. आता हे पान आणल्यानंतर प्रथम स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाका आणि या पाण्याने हे पान स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आपण भगवान गणेशांसमोर बसायचं आहे. तसेच 21 दुर्वाची जोडी देखील घ्यायची आहे. आता या पानावरती आपण कुंकवाने आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती लिहायची आहे. ओलं कुंकू करायचं आहे आणि या ओल्या कुंकवाने या पानावरती आपली इच्छा लिहायची आहे. मग तुम्हाला वाटत असेल की धनप्राप्ती व्हावी तर तुम्ही धन लिहू शकता किंवा पैसा लिहू शकता किंवा नोकरी मिळत नसेल तर नोकरी लिहू शकता किंवा संतान प्राप्ती लिहू शकता किंवा विवाह हा वेळेवरती जुळून येत नसेल तर विवाह हे लिहू शकता. आपल्याला ज्या काही अडचणी अडथळे आहेत त्याबद्दल आपण शॉर्टकटमध्ये त्या पानावरती लिहायचं आहे. आता या पानावरती लिहिताना अगदी जास्वंदीचीच काडी असेल तिने लिहिण्याचा प्रयत्न करावा किंवा दुर्वाच्या काडीने जरी या पानावरती लिहिलं तरी पण चालेल. आता आपण जी काही इच्छा मनोकामना त्या पानावरती लिहिलेली आहे तर हे पान आपण भगवान गणेशांसमोर ठेवायचं आहे. खाली लाल रंगाचं कापड देखील ठेवू शकता किंवा एखाद्या प्लेटमध्ये ठेवलं तरी पण चालेल. आता या पानाचा देठ भगवान गणेशांकडे असेल याची काळजी घ्यायची आहे. तसेच आपण तिथे त्या पानावरती थोड्याशा अखंड अक्षता देखील अर्पण करायचे आहे. आता आपल्याला 21 दुर्वाची जोडी घ्यायची आहे आणि ही 21 दुर्वाची जोडी आपण थोडीशी हळदीमध्ये बुडवून घ्यायची आहे. आता यानंतर आपल्याला काही सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. तर आपण ऋणमुक्ती गणेश स्तोत्र एक वेळा पठण करायचं आहे. तसेच ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप 108 वेळा करायचा आहे आणि गणपती अथर्वशीर्षचे पठण देखील आपण करायचं आहे. आपण या 3 सेवा करायच्याच आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने या सेवा करा. आता या सेवा करणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून दिलं, श्रवण केलं तरी पण चालेल. सेवा करून झाल्यानंतर आपण इच्छा मनोकामना बोलायची आहे. जी पानावरती इच्छा लिहिली आहे तीच इच्छा बोलून ही 21 दुर्वाची जोडी आपण त्या जास्वंदीच्या पानावरती ठेवायची आहे. आता याला दोरा बांधून घ्यायचा आहे किंवा अगदी तुम्ही लाल रंगाच्या कपड्यामध्ये जरी हे पान आणि दुर्वा बांधलं तरी पण चालेल. आपल्याला हे भगवान गणेशांसमोर तसंच ठेवायचं आहे आणि आपण संध्याकाळी अगदी 6 नंतर किंवा दिवसभरामध्ये तुम्ही पान ठेवल्यानंतर अगदी 1 तासाने जरी हे पान तिथून उचललं तरी पण चालेल. आणि हे पान उचलून जवळपास असणाऱ्या गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता जवळपास जर गणपती बाप्पाचं मंदिर नसेल तर अशा वेळेस माता लक्ष्मीचं मंदिर असेल, भोलेनाथांचं मंदिर असेल, कोणतंही मंदिर असो पण तिथे भगवान गणेशांचा फोटो किंवा मूर्ती ही आपल्याला बघायला मिळतेच.
तर आपण तिथे जायचं आहे. आता तिथे गेल्यानंतर आपण शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तिथे दिवा प्रज्वलित असेल तर त्या दिव्यामध्ये आपण तेल टाकायचं आहे. तसेच भगवान गणेशांना ज्या काही वस्तू प्रिय आहे तर त्या सर्व वस्तू आपण त्यांना अर्पण करायच्या आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, मोदक असेल, ज्या गोष्टी उपलब्ध होतील तर त्या गोष्टी आवर्जून त्यांना तुम्ही अर्पण करायच्या आहे. त्यानंतर आपण जे काही जास्वंदीचं पान आणि दुर्वा घेतलं होतं तर ते आपण आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि तिथे बसून आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करावा. 108 वेळा म्हणणे शक्य असेल तर आवर्जून 108 वेळा म्हणण्याचा प्रयत्न करावा किंवा अगदी 11 वेळा म्हटलं तरी पण चालेल. आता हे म्हणून झाल्यानंतर परत आपली इच्छा मनोकामना भगवान गणेशांना सांगायची आहे. जी पानावरती इच्छा लिहिलेली आहे तीच इच्छा तिथे तुम्ही परत सांगायची आहे आणि ते जास्वंदीचं पान 21 दुर्वाची जोडी भगवान गणेशांच्या चरणाजवळ आपण अर्पण करायची आहे. भगवान गणेशांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. आता यानंतर भगवान गणेशांच्या कानामध्ये देखील आपण आपली इच्छा बोलायची आहे. आपण आपला डावा हात आपल्या छातीवरती ठेवायचा आहे, उजवा हात बाप्पाच्या कानावरती ठेवायचा आहे आणि आपण अगोदर ओम नमः शिवाय म्हणायचं आहे आणि त्यानंतर आपण जी पानावरती इच्छा लिहिलेली आहे तर ती इच्छा तुम्ही बोलायची आहे. आता ओम नमः शिवाय हा भगवान भोलेनाथांचा मंत्र आहे हे सर्वांनाच माहीत आहे आणि भगवान भोलेनाथांचा आदेश भगवान श्री गणेश कधीही मोडत नाही. त्यामुळे जर तुम्ही पहिल्यांदा ओम नमः शिवाय म्हटलं आणि त्यानंतर तुमची इच्छा मनोकामना बाप्पाला सांगितली तर आपली कितीही कठीणातली कठीण इच्छा असो तर ती लगेच पूर्ण होते असे म्हणतात. फक्त मनापासून आणि श्रद्धेने हा उपाय करावा. तसेच आपण जो काही उपाय करत आहोत त्याबद्दल कुणालाही सांगायचं नाही, शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असे नाही. त्यामुळे कुणालाही न सांगता गुपचूप आपण हा उपाय करायचा आहे. तसेच आपण मंदिरामधून घरी जाताना आपण डायरेक्ट घरी जायचं आहे, मध्ये कुठेही कुणाच्याही इथे थांबायचं नाही. आपण जर असे केले तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर तो उपाय हा फलदायी ठरत नाही. अगदी तुम्हाला या संकष्ट चतुर्थीला हा उपाय करणे शक्य नसेल तर पुढच्या sankashtiला जरी हा उपाय केला तरी पण चालेल. तसेच या दिवशी आपण गणपती अथर्वशीर्षचे पठण मुलांना आवर्जून करायला लावावे. अगदी मुलांना म्हणणे शक्य नसेल तर त्यांना श्रवण देखील तुम्ही करायला लावू शकता. यामुळे बाप्पाची विशेष कृपा मुलांवरती प्राप्त होते व मुलांना अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये अडचणी अडथळे येत नाही, त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.